मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या संपूर्ण राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणावर महिलांनी अर्ज देखील केलेले आहेत आणि ज्या महिला बाकी आहेत त्या अर्ज करत आहेत. या योजनेच्या माध्यमातून महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची आर्थिक मदत ही शासनाकडून केली जाणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. मात्र मग आता सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे की नेमकी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्या पात्र महिलांच्या बँक खात्यात या योजनेअंतर्गत जी आर्थिक मदत मिळणार आहे ती नेमकी कधी मिळणार आहे, त्या पात्र महिलांच्या बँक खात्यात नेमकी पैसे कधी जमा होणार आहेत. तर पहा मित्रांनो, विविध लोकप्रिय न्यूजपेपरच्या माध्यमातून या संदर्भात जी अपडेट समोर आलेली आहे त्या मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार येत्या सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवणार आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून एक कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमात पात्र महिलांच्या थेट बँक खात्यात पैसे पाठवण्यात येणार आहेत. राज्य सरकारकडून आयोजित करण्यात येणाऱ्या या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमांच्या माध्यमातून जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये हे पात्र महिलांच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहे, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन मित्रांनो समोर येत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोनही महिन्यांचे हप्ते एकत्रित तीन हजार रुपये इतके मिळणार आहेत. मग मित्रांनो, असे जर झाले तर मग महाराष्ट्र सरकारकडून लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची एक विशेष भेट ही ठरणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही अपडेट आहे जी विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेली आहे, जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. आशा आहे मित्रांनो ही अपडेट्स नक्कीच तुम्हाला आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.